नमस्कार, Suvarna's किचनमध्ये आज आपण बघणार आहोत गुलाबजामुन, गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन. मैदा वगैरे आपण काहीच वापरणार नाही आहे ह्याच्यामध्ये. तर आपण गुलाबजामुनसाठी लागणारं साहित्य बघूया. गुलाबजामुन बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चाळून घेतलेलं हे एक कप गव्हाचं पीठ आहे, तूप लागणार आहे, वेलची पावडर आणि साखर. चला आपण पुढची तयारी करून घेऊ. चला आता आपण गॅस चालू करून घेतला आहे आणि कढई तापायला ठेवली. चला आता आपली कढई गरम झाली, त्याच्यामध्ये आपण पोहे खायचा एक चमचा तूप टाकून घेतलं आहे. हे वरती चिटकलेलं होतं ना, त्याच्यामुळे एक चमचा भरत नव्हतं, म्हणून मी अजून थोडंसं वरती तूप टाकले. आणि तूप गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण हे पीठ टाकूया. आणि हे व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ह्याला खाली करपू द्यायचं नाही आहे, फक्त ह्याचा कलर चेंज होईपर्यंत, कच्चेपणा ह्याचा जाऊ जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. करपू द्यायचं नाही आहे ह्याला अजिबात. हे व्यवस्थित असं सारखं सारखं हलवून घ्यायचं आहे. आणि कढई जाड बुडाचीच घ्यायची. जाड बुडाची कढई नसेल तर आपलं पीठ लगेचच करपू शकतं, म्हणून हे असं व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज व्हायला हवा आहे. थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, तोपर्यंत आपण पाक पाक करून घेऊया. हे व्यवस्थित असं सारखं सारखं हलवून घ्यायचं आहे. आणि कढई जाड बुडाचीच घ्यायची. जाड बुडाची कढई नसेल तर आपलं पीठ लगेचच करपू शकतं, म्हणून हे असं व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज व्हायला हवा आहे.
मीडियम गॅसवरतीच हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा अजिबात करायचा नाही आहे, नाहीतर हे पीठ करपू शकतं. आणि हे बघा, आता आपल्या ह्या पिठाचा कलर थोडासा चेंज झाला आहे आणि वासही खमंग यायला लागला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरतीच हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा अजिबात करायचा नाही आहे, नाहीतर हे पीठ करपू शकतं. आणि हे बघा, आता आपल्या ह्या पिठाचा कलर थोडासा चेंज झाला आहे आणि वासही खमंग यायला लागला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. चला तर आता आपलं हे पीठ पूर्ण थंड झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ना वेलची पावडर टाकूया. वेलची पावडरमुळे ना गुलाबजामुनला खूप छान असा स्मेल येतो. एक चमचा भरून असा मिल्क पावडर घेतलेली आहे. आणि तुम्ही इथं ना द तापवलेली तापवलेल्या दुधावरची ताजी साईसुद्धा एक चमचा घालू शकता. आणि हे आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिल्क पावडरमुळे खव्यासारखी चव येते पे आपल्या गुलाबजामुनला. आणि दूध घालत थोडं थोडं दूध घालत ना हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पण पातळ करायचं नाही आहे आणि खूपही घट्ट करायचं नाही आहे. हे बघा, असं हे सगळं एकजीव करायचं आहे आणि हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपल्या हाताला त्याचं टेक्स्चर कळतं लगेच. अजून मला दूध थोडंसं दूध घालायला लागते, घट्ट आहे अजून. व्यवस्थित असे मऊ असे गोळे झाले पाहिजेत आपले गुलाबजामुनचे. खूप घट्ट झाले आणि गोळे करताना जर चिरले तर ते तेलामध्ये ना फुटू शकतात, म्हणून एकदम अशी मऊ अशी कणिक मळून घ्यायची. अजून थोडं घालते मी.
तुमचे जसे गहू असतील ना, म्हणजे गव्हाची पाणी शोषून घेण्याची क्षमता कशी असेल ना त्याच्यावरती आपल्याला दुधाचं प्रमाण लागतं. एवढं सगळा गोळा मळण्यासाठी मला ना हे एक फुलपात्र असं दूध लागते लागलेलं आहे आणि त्यातलं थोडंसं शिल्लक आहे तरी पण ते अजून लागेल, आपण बघूया. हे बघा, कणिक मळून झालेली आहे, तरी पण अजून मला थोडंसं घट्टच वाटते म्हणून मी अजून थोडंसं दूध ओतते. गोळे करताना आपले ना चिरले नाहीत पाहिजे, अशा पद्धतीनं पीठ मऊ असं मळायचं आहे. खूप पातळही नाही, खूप घट्ट पण नाही मळायचं आहे. तुम मला इथं एक फुलपात्र बरोबर दूध लागले, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. हे बघा, आता हे छान मळून झालेलं आहे आणि व्यवस्थित मऊ पण झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे थोडंसं ह्याच्यावरती तूप टाकते, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि अजून एकदा परत व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा, तुमच्या लक्षात येत असेल किती छान मऊ असं झालेलं आहे. आणि हे बघा, आता हाताला पण चिटकत नाही आपल्या. गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन सेम खव्यासारखे लागतात, कारण आपण पीठ भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला भाजल्यामुळे पिठाला खूप छान चव येते आणि त्याच्यात मिल्क पावडर. आता हे आपलं पीठ व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन चिमूट मीठ टाकायचं आहे आणि दोन चिमूट सोडा टाकायचा आहे. ह्याच्यामध्ये ना मिठामुळे गुलाबजामुनला चव येईल आणि सोड्यामुळे गुलाबजामुन छान फुलतील. थोडंसं दूध पण घालायचं आहे. थोडंसं दूध घालून परत हे एकदा मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ असल्यामुळे ना न मीठ न टाकता आपण जर गुलाबजामुन करायला गेलो ना तर त्याला अशी सपक अशी चव येईल, म्हणून ह्यामध्ये मी मीठ पण टाकलेलं आहे आणि फुलण्यासाठी सोडा टाकलेला आहे. गुलाबजामुन तयार करण्यासाठी पाक तयार करणार आहोत. त्याच्यासाठी ह्या आपण एक एक कप भरून साखर घ्यायची. हे बघा, आणि ह्या मापानेच एक आणि वरती थोडंसं पाणी ओतायचं आहे, एक आणि पाऊण म्हणजे सव्वा कप पाणी ओतायचं आहे आणि हे गॅस चालू करून वरती ठेवायचे. आणि आता ही साखर विरघळेपर्यंत साखर विरघळेपर्यंत पूर्ण हलवून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि खूप असा एकतारी पाक करायचा नाही आहे आपल्याला, थोडासा मध जसा घट्ट असतो ना तशा प्रकारचा घट्ट थोडासा पाक करायचा आहे. दूध आहे त्यामुळे एकदम खव्यासारखे लागतात. हे असं झालेलं आहे. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया छोटे छोटे. हे बघा, असे मीडियम आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि आपला गोळा कुठेही चिरलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, गोळा सगळं सगळीकडून एकसारखा झालेला आहे, कुठेही चिरलेला नाही आहे. अशा प्रकारे ना आपण सगळे गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, हे बघा अशा प्रकारे मी आता मळून घेतलेल्या गोळ्याचे सगळे छोटे छोटे मीडियम आकाराचे गोळे करून घेतलेत. आणि इकडे कढई तापायला आता ह्याच्यामध्ये आपण गुलाबजामुन टाकून तळून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित हे गुलाबजामुन तळून घ्यायचे. बघा कसे फुलायला लागलेत, छान असे लालसर रंगावरती आपण ह्याला तळून घ्यायचे. गव्हाच्या पिठाचे आहेत पण दिसतायत ना खव्यासारखे, आणि ह्याची टेस्टसुद्धा खूप सुंदर लागते, नक्की करून बघा तुम्ही. आणि घरच्या घरी झटपट होणारे, खवा विकत आणा आणि जर खवा विकत आणायला नसेल कोणी तर गुलाबजामुन खायचे राहतात, त्यापेक्षा घरीच झटपट गव्हाच्या पिठातले गुलाबजामुन तुम्ही सुद्धा ट्राय करा नक्की. मीडियम गॅसवरती तळून घ्यायचेत. खूप मोठा गॅस ठेवला तर वरूनच करपतात आणि आतमध्ये पीठ राहतं सगळं, म्हणून हे मीडियम गॅस करून छान असे लालसर रंगावर तळून घ्यायचे.
एक कप गव्हाच्या पिठामध्ये ना अठ्ठावीस एकोणतीस गुलाबजामुन मीडियम आकाराचे गुलाबजामुन तयार होतात. म्हणजे बहुतेक अर्धा किलोच्या प्रमाणात तयार होतील. हे बघा, आता अशा कलरवरती आपण ह्याला काढून घ्यायचे आणि गरम गरम असतानाच हे पाकामध्ये टाकायचे. अशा प्रकारे अजून एक दुसरी बॅच आपण तळून घ्यायची. हे बघा, आता अशा प्रकारे आपला पाक रेडी आहे. बघा, तुम्हाला दाखवते, थोडासा घट्टसर झाला आहे. एक तारी नको आहे आपल्याला, पण असा थोडासा चिकट पाहिजे. हे बघा, हे बघा, थोडासा घट्ट घट्ट लागतोय आणि हा इतपत आपल्याला बास आहे. आता मी गॅस बंद करते आणि ह्याच्यामध्ये आता आपण वेलची पावडर टाकूया, व्यवस्थित मिक्स करूया. हा आपला पाक रेडी आहे. आता इकडं ह्या साईडला आपण तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे अजून एक दुसरी बॅच आपण तळून घ्यायची. हे बघा, आपले गुलाबजामुन रेडी आहेत. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपले गुलाबजामुन रेडी आहेत. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. हे बघा, तीन ते चार तास भिजवल्यानंतर आपले गुलाबजामुन असे टम्म फुगलेत आणि मी आता तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, कसे मस्त गुलाबजामुन, खाव्यासारखे गुलाबजामुन झालेत की नाही. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.